हाय हॅलो नमस्कार, मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम आकुश यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आज वार आहे गुरुवार, त्याच्यामुळं म्हणजे रोजच आपल्या स्वामींची मस्तपैकी दाजी पूजा वगैरे करतात. आणि फेसबुकच्या माध्यमातनं मी यूट्यूबला आता व्हिडिओ टाकत नाही, त्याचं कारण असं मी फेसबुकला व्हिडिओ बनवते, तर फेसबुकच्या माध्यमातनं मला खूप सारे अशा ऑर्डर आलेल्या आहेत मसाल्यासाठी, मटकीसाठी, उलग्यासाठी. आणि बघा पॅकिंग झालेली आहे. आमचा दाजी आता एकदम मस्तपैकी जेवत आहे दिवाणवरती.
या जेवायला सगळेजण.
दिवाणवरती जेवायचं नसतं, मला पण माहिती, त्यांना म्हणलं पण ते म्हणले जाऊ दे आता मला लई भूक लागली. तर दाजींनी दाजींचं जेवण चाललंय. आता गाडी कुरिअर पिकअप करायला येते, ते सुद्धा व्हिडिओ तुम्हाला दाखवते. इथे बघू शकता आपले कुरिअर हे सगळे आहेत मसाले वगैरे, जे मला यूट्यूबच्या माध्यमातून चांगलं सक्सेस नाही भेटलं, पण फेस फेसबुकच्या माध्यमातून खूप चांगला रिस्पॉन्स भेटला. हे सगळे कुरिअर जे आहेत, तर आता ही गाडी पिकअप करायला येणार आहे. तो व्हिडिओ कंटिन्यू करा बघा. आणि तुम्हाला जर तुम्हाला जर गावरान मटकी पाहिजे ना असेल, घरगुती काळा लाल कांदा लसूण मसाला, मिरची पावडर जर पाहिजे ना असेल तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. एकदम भारी क्वालिटी असते आपल्या मसाल्यांची. मटकीची, मटकीला एक नंबर मोड येतात, हुलग्याला सुद्धा येतात, मूग भेटतं आपल्याकडं. तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअपला मला हाय पाठवायचा आहे किंवा कॉल करून तुम्ही प्रत्यक्षात माझ्याशी बोलू शकता, तुमची ऑर्डर देऊ शकता. तर खूप भारी वाटतंय फेसबुकच्या माध्यमातून मला खूप महाराष्ट्राच्या बाहेर गुजरात, सुरत, सांगली, कोल्हापूर, चंद्रपूर, नांदेड, बऱ्याच ठिकाणी, राजस्थान, हरियाणा ह्या ठिकाणी आपल्या सगळे मटकी चालले, मसाले चालले आणि खूप चांगला रिस्पॉन्स भेटतोय. त्याच्यामुळं मी यूट्यूबला व्हिडिओ टाकत नाही, कारण मला इकडं व्हिडिओ टाकायला ह्याला वेळ मिळत नाही. पण माझे जे जुने ताई दादा आहेत त्यांनी मला यूट्यूबला खूप पहिल्यापासूनच सपोर्ट केलेला आहे. त्याच्यामुळं कधीतरी मी तिथं व्हिडिओ अपलोड करते. त्याचं कारण की ह्या लोकांनी मला खूप सपोर्ट केलेला आहे, त्याच्यामुळे मी इथं व्हिडिओ आता आज अपलोड करत आहे. आणि गाडी येते आता, गाडीवाल्याला त्याचा फोन केला, त्यांनी ॲड्रेस विचारला, आता एवढ्यात येईलच. आणि बाहेर जसा धोधो पाऊस पडतोय मस्तपैकी पाऊस. तुमच्या इकडं आहे का नाही पाऊस, कमेंट करून नक्की सांगा. आणि चला गाडी आल्याच्या नंतर दाखवते तुम्हाला. आता हे सगळे कुरिअर आपले जाणार आहेत, गाडी आलेली आहे. तर किती बॉक्स आहे टोटल मोजू काय वहीमध्ये किती आहे? आम्हीच आम्हीच तर आले, गाडी आली आहे आता सगळं कुरिअर पॅकिंग नेण्यासाठी. या त्यांना नको. फिरवून का नाही लावली गाडी? फिरवून का नाही लावली गाडी? तिकडे घालू नका गाडी, खसल. तिकडे घालू नका, रिटर्न तिकडे तिथं घालू नका गाडी, खसल. डायरेक्ट जाऊन रोडला जाऊन माघारी घ्या. उगा नाही तुमच्या कामाचा घोटाळा, डायरेक्ट जाऊ द्या पाठीमागं.
चाललेत का आमच्या एका साईडला लावणार का?
बोला ना.
थांबा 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 थांबा, ब्रेक लाव ड्रायव्हर जमाना काय. आपलं निघालेलं आहे गाडीत सगळे कुरिअर भरलेले आहेत. चालली गाडी आपले कुरिअर घेऊन मुंबई, कोल्हापूर, सातारा, सांगली बऱ्याच ठिकाणी कुरिअर चाललेलं आहे मंडळी.
नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस,
वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, सव्वीस.
बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस.
मी म्हटलं ना सव्वीसच आहे. जेवता जेवता ताट तसंच ठेवलंय कारभार.
जेवता जेवता आले कुरिअर म्हणल्यावर काय जेवता जेवता ठेवा.
आता काय त्या बोत मध्येच भरताय का सगळं?
ही म्हणजे पाऊस दिवसाला टेन्शन नाही.
हा बरोबर.
डबल
दादा खाली वजन वजन खाली टाकावं लागलं.
मोठे मोठे बॉक्सेस खाली टाकावे लागतील.
मोठे कुठले कुठले
हे काय
आहेत ना.
एक एक द्या बरं स्कॅन करतो मी.
हे हो काय प्रत्येकाचं करायचंय का?
हा
मग बाहेरच घ्यायचे का बॉक्सेस? होय हो.
नाही, इथूनच बघ ना.
बरं राहू दे, चल. उठाव नाही माणसाने उठावं लागलं.
तर कुरिअर कॅनिंग करायचं चालेल.
जेव्हा की तुम्ही
नाही ना, ते चालू आहे माझा. नवीन आले का तुम्ही आज इकडे?
हा नाही, पहिले नव्हतं, पहिले नव्हतं.
पहिले नाही आले? पहिले आलेले नाही आले का असं
ते नाही
का बरं?
पाऊस नसता तर तसंच टाकला असता, पण थोडा पाऊस त्यामुळे.
त्यांचा टेम्पो नाही ना, पावसामुळे थोडस.
पहिली गाडी बाहेर आहे ना.
पहिले नाही, पहिले किंवा आज दुसरीकडे आला. ते एकटा चालता पाहिजे.
अच्छा.
आणि चला आपले कुरिअर आज खूप लांब चाललेले आहेत. मुंबई, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, अहमदाबाद, अजून कुठे आहे ते चंद्रपूर वगैरे बऱ्याच ठिकाणी आपण फेसबुकच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचत आहे.
ठाणे, नवी मुंबई, जुनी मुंबई.
जोगेश्वरीला वगैरे. आजी असले किती बॉक्स पाठवतो का आपण रोजचे? ए आजी, आजी
तुम्ही जाता, मी टाकतो आतमध्ये.
वजन वजनचे टाका आले.
ती बिझी आहे त्याच्यामुळे ती काही बोलत नाहीये तिकडे बरं, जेणेकरून बिझीला नाही पाहिजे याची डिलिव्हरी.
व्यवस्थित ठेवतो, म्हणजे पाऊस वगैरे आला.
काळजी घेतात ते, बॉक्स मध्ये घालते ते.
न्यायला जमलं का आता? किती घेऊ इथं मध्ये सांगा.
धरू का मी दोन्ही साईड? मी पण धरू का?
एवढंच आहे.
दरा आहे की ते दोरी दरा की.
ओ ही काय झालं?
हे बघा, हे जमल की आहे की? कट करून. पावसाचं तर चालूच आहे दिवसभर.
कापून कापायचं बघ ते गाठण.
काय?
कापो.